थेट संजय यांच्याकडे जातो. संजय, अ, तुम्हाला जेव्हा मोदी सत्तेवर आले, तुम्ही त्याच्या पुस्तकात, मी आता पुस्तक वाचलंच आहे कारण अ, त्याचा ब्लर्ब लिहिला आहे, तर त्या पुस्तकाच्या, मी त्याच्यातलं काही सांगणार नाही, पण पुस्तकाच्या अ, सुरुवातीला तुम्ही मोदींच्या सत्ता अ, अ, शपथविधी आणि सत्तारोहण समारंभ याच्याविषयी लिहिलेलं आहे. अ, तेव्हा किंवा नंतर सत्तेत त्यांच्याबरोबर असताना तुम्हाला कधी वाटलं होतं हे लोक आपल्याला जेलमध्ये घालतील म्हणून?
एक तर त्या नरेंद्र मोदी हे जेव्हा सत्तेवर आले, ज्या पद्धतीनं सत्तेवर ते येण्याचा प्रयत्न करत होते ते मी एक निरीक्षक म्हणून पाहत होतो. त्या काळामध्ये थोडा काँग्रेस पक्षावर लोकांचा रोष होता. त्याला कारण स्वतः काँग्रेस पक्षच जबाबदार आहे. आपण केलेल्या चांगल्या कामांचंही त्यांना लोकांपर्यंत पोहोचवणं जमलं नाही. आणि नरेंद्र मोदी आणि या गुजरात व्यापार मंडळाचं फार वेगळं असते, करत काहीच नाही आणि मोठमोठे ढोल आणून वाजवत बसतात. ते गेले दहा बारा वर्ष सुरू आहे. त्या पद्धतीनंच त्यांनी सत्तेवरती मोठी मोठी आश्वासनं देणं, आम्ही अखंड हिंदुस्थान कसा करू, आणि आता मोदी आल्याबरोबर ताबडतोब हे पी ओ के वगैरे जे आहे ते आलंच, पण अफगाणिस्तान वगैरे सुद्धा आता आम्ही, आणि त्यांनी लोकांनी सगळं सगळं म्हणजे एवढा अखंड हिंदुस्थान म्हणजे ब्रह्मदेश, म्यानमार, कंधार विंधार सगळं आलं, आपलं बांगलादेश आला, सगळे असे म्हणजे थरथरालाच लागले होते जणू काय.
ब्रह्मदेश, म्यानमार, श्रीलंका सगळंच, युके बीके पण घाबरलं होतं.
म्हणजे ब्रिटिश साम्राज्य पण आपल्या सामील होतं की असं जी हवा निर्माण केली. आणि जे आता अंधभक्त वगैरे म्हणताय ते तेव्हापासून सुरू झाले. तेव्हाच मी म्हणालो की हे जर सत्तेवर आले तर या देशाचं वाटोळं. मी त्यांच्या शपथविधीला हजर होतो. म्हणजे माझ्याकडे ते फोटो त्यात खरं टाकायला मी उद्धव ठाकरे साहेबांचं व्हिडिओ शूटिंग केलं आहे, कधी नव्हे ते असंच. ते त्या मोदींना पाठिंब्यासाठी ते पत्र जे तयार करून आलं ते पत्र मीच घेतलं दिल्लीमध्ये. आणि त्यानंतर ते राष्ट्रपतींना द्यायच्या पत्रावर तेव्हा आमचे अठरा खासदार होते, आमची फार गरज होती त्यांना. त्याच्यावरती उद्धवजी सही करतायत ते पत्रावरती मोदींना पाठिंब्यासाठी, ते मी शूटिंग केलंय असंच गमतीने. आणि मी त्यात म्हणतोय की माननीय उद्धव ठाकरे साहेब देशाचा प्रधानमंत्री नेमताना मी शूटिंग करतो, हा ऐतिहासिक क्षण आहे.
हो.
<laughs> असं ते अजून माझ्याकडे आहे, मी तुम्हाला देऊ शकतो ते कधी. आणि नंतर आम्ही संध्याकाळी गेलो त्या राष्ट्रपती भवनात वगैरे,
हम्म.
तो सगळं बघितलं, ते सगळे कोणते अडाणी अंबानी हे ते तेच जास्त होते सगळे, व्यापारी जास्त सगळे.
गुजरात कार्टेल.
व्यापारी राजकारणातले सुद्धा आणि खरे सुद्धा, ही गर्दी व्यापाऱ्यांची. जणू काय या देशावरती ब्रिटिशांनंतर प्रथम व्यापाऱ्यांचं राज्य आलं, कंपनी सरकार गेलं हे तेव्हाच कळलं.
कंपनी सरकार.
आणि मी त्या दिवशी रात्री सगळं संपल्यावरच मीडिया उद्धवजींचा बाईट घ्यायला आला ते, तर उद्धवजींनी पण माझ्याकडे बोट दाखवलं. मी म्हटलं की मी निराश आहे फार हे बघून सगळं. हे सामान्य लोकांचं सरकार मला येताना दिसत नाही, मोठ्या अपेक्षेनं आम्ही आणलेलं आहे, पण हे व्यापाऱ्यांच्या गराड्यातलं सरकार असेल तर नक्कीच हे व्यापारी या देशाला एक तर विकतील किंवा आपल्या नावावर करून घेतील हा देश सात बारा. आणि हळूहळू तुम्हाला पाहिलं असेल ते त्या पद्धतीनंच या. आणि स्वतः मोदी बोलल्यानंतर मी व्यापारी आहे, प्रधानमंत्री हो सगळं म्हणजे कसं आहे की सैनिकापेक्षा व्यापारी साहसी.
गोष्टी घडत. आणि सैनिकापेक्षा व्यापारी साहसी असतो असंही ते बोलले.
त्यानंतर त्यांचे जे गुरुवर्य आहेत आर एस एस, ते म्हटले की भारतीय सैन्यापेक्षा आर एस एस ही अधिक वेगानं लढायला तयार होईल, भारतीय सैन्याला युद्धात उतरायला वेळ लागेल आणि आमचं जे सैन्य आहे आर एस एसचं ते त्याच्यापेक्षा वेगानं तो लढायला उतरेल. अशा प्रकारचं हे पांचट सगळे विषय आणल्यावर चाइल्डिश विषयात सगळे, आणि त्या पद्धतीनंच त्यांनी कारभार केला.
चाइल्डिश.
ज्यांनी विरोध केला या कारभाराला हे मोजके लोक होते. मोदीवरती पहिला प्रहार करणारा मी होतो.
कधी, किती साली?
आणि एक सांगू का, तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर सत्तेमध्ये होतो आणि सत्तेमध्ये होतो आमचे लोक मग तेव्हा थोडे शिवसेना प्रमुख असतील किंवा उद्धवजी असतील, ते सगळे मला थांबवायचा प्रयत्न करत होते. मी बोललो हे आत्ता थांबलो तर तुम्हाला सगळ्यांना याचे परिणाम भोगावे लागतील. म्हटलं कोणीतरी या देशामध्ये आवाज उठवायला हवा. तेव्हा आम्ही मी सुरुवात केली तेव्हा लोकांना आश्चर्य वाटायचं.
त्याच करता अडवाणींनी मला एक लेख लिहिला होता मला वाटतं, आणि त्यांना कायमचे गप्प केले मग.
हो, मग सगळे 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 पण आम्ही थांबलो नाही.
त्यावर रवीश कुमारने बोलला होता की
मग एकदा एकाना सुरुवात केला आवाज द्यायला की मग अजून दोन चार पाच दहा असे लोक वाढत गेले, पण त्या सगळ्यांना तुरुंगात टाकलं.
पण हे तुरुंगाचं आता डायरेक्ट मी येतो, तुरुंगाचं कधी आलं तुमच्यापर्यंत? म्हणजे तुरुंग म्हणजे कसं आहे की या अगोदर भारताच्या स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत एक आणीबाणीचा कालखंड, पण आले आणीबाणीमध्ये घटनात्मक तरतुदीनुसार आणीबाणी लाग लावली होती आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने केलं त्याची एक वेगळी कहाणी, आणि त्याच्यात जे आतमध्ये होते त्यातले बरेचसे आतमध्ये असायलाच पाहिजे होते हे इतिहासाने सिद्ध केलं. परंतु मूळ मुद्दा हा आहे की हे जेलमध्ये जाणं आणि कोणीही जाऊ शकतं.
नाही नाही, आणीबाणीमध्ये लोक तुरुंगात गेले याचं कारण असं आहे की आणीबाणीचं समर्थन करणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. एक लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं या देशामध्ये हे राजकीय पक्ष इंदिरा गांधींचे विरोधक हे इंदिरा गांधींचीच हत्या करायला निघाले होते.
आता जॉर्ज फर्नांडिस हे आमचे नेते आहेत, मी त्यांना फार मानतो, त्यांच्याबरोबर आम्ही काम केलं आहे. पण तुम्ही देशाच्या पंतप्रधानाची हत्या करण्यासाठी बडोद्यामध्ये जाऊन बॉम्बचा कारखाना काढताय, हे जरा जास्त झालं. इंदिरा गांधी का देशाच्या शत्रू आहेत का? नाही ना. तुम्ही इंदिरा गांधीला मारण्यासाठी एक फार मोठं कारस्थान डायनामाइट म्हणून ते आलं. त्याच वेळेला त्याच वेळेला देशातला एक प्रमुख नेता ललित नारायण मिश्राची हत्या केली बॉम्ब टाकून, केंद्रीय मंत्र्याची हत्या.
डायनामाइट खटला या.
आणि
आणि जयप्रकाशनी आवाहन केलं की सैनिकांनी सेना हे टाकावं.
नाही, दुसरा असं आहे की चरण सिंग, जयप्रकाश नारायण असे नेते जेव्हा सांगायला लागले सैनिकांनी आणि पोलिसांनी सरकारचे आदेश पाळू नयेत, हा काय प्रकार झाला? याचा अर्थ तुम्ही देशाच्या सैन्याला आणि पोलिसांना सरकारविरुद्ध बंड करण्यासाठी प्रवृत्त करताय, हे अराजक आहे. मग अराजक रोखण्यासाठी जर आणीबाणी आणली तर त्या आणीबाणीचं समर्थन केलं पाहिजे. आज जर आम्ही असं बोलत असू की सैन्यानं मोदींचे आदेश पाळू नयेत, मी म्हणेन मी चुकीचं बोलतो. सैन्याला राजकारणात नाही ओढायचं, मग पाकिस्तान होईल. सैन्याच्या हातामध्ये तुम्ही अमर्याद सत्ता दिलीत किंवा पोलीस राज निर्माण केलं, पोलीस स्टेट निर्माण केलं तर या देशात लोकशाही का मग अराजक निर्माण होईल. आम्ही त्याला विरोध करतो आहोत सगळे.
पण पंतप्रधान म्हणून मोदींचे आदेश पाळले पाहिजेत, पण मोदी म्हणून सैन्याला आदेश ज्या प्रकारे दिले पाहिजे, म्हणजे राष्ट्रपतींच्या मार्फत किंवा अन्य कॉन्स्टिट्युशनल ज्या तरतुदी आहेत ते करतच नाही आहेत ते.
संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं चुकीचे आदेश पाळू नये असं आपले घटना सांगते. राज्यपाल असेल, देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख असतील, निवडणूक आयोग आहेत, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती हे घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्ती आहेत, त्यांनी चुकीचे आदेश पाळू नयेत आणि राजकीय आदेश देऊ नयेत. आज काय झालंय मोदींच्या काळामध्ये, हे सगळे भाजपचे कार्यकर्ते झालेले आहेत, म्हणजे मोदींचे, भाजपचे सुद्धा नाहीत, हे सगळे मोदींच्या खिशामध्ये आहेत. देशाचे मुख्य न्यायाधीश,
जे कशामुळे भीती का लालसा?
भीती आणि लालसा दोन्ही, लढण्याची ताकद आणि भारत माता की जय म्हटलं म्हणजे देशभक्त होत नाही ना. भारत मातेवर जेव्हा प्रहार होत आहेत किंवा भारत मातेचं वस्त्रहरण होत आहे तेव्हा जेव्हा तुम्ही ठामपणे उभे राहतात तेव्हा ती देशभक्ती आहे. देशाचं नुकसान आपण डोळ्याने कसं काय बघणार? तुम्ही जर खरे देशभक्त असाल तर तुम्ही मोदींचे आदेश ऐकू नका. या लोकांनी की अनेक बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल दिलेत, उद्योगपतींना मोदींनी ज्या उद्योगपतींना मदत केली त्यांच्या फेवरमध्ये राजकीय निर्णय दिलेले आहेत मोदींच्या, म्हणजे त्यांच्या पक्षाच्या फेवरमध्ये. निवडणूक आयोग हा भांडी घासतो मोदी शाहीच्या.
तुमच्या पक्षाच्या चिन्हाचा अजून निर्णय झालेला नाही.
बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष बरं का, शिवसेना कोणाची? बाळासाहेब ठाकरेंची. हा एकनाथ शिंदेचा पक्ष कसा काय होऊ शकतो? शरद पवार पक्षाचे संस्थापक व्यासपीठावरती हजर आहेत. मी स्वतः पवार साहेबांबरोबर होतो निवडणूक आयोगात सुनावणीला, आम्ही होतो ना सगळे. आणि तो निवडणूक आयोग सांगतो अजित पवारचा पक्ष आहे, पवार साहेब समोर बसले. ही धक्कादायक आहे, भूकंप आहे हा. तर अशा प्रवृत्तीविरुद्ध आम्ही आवाज उठवतो.